वातज प्रदर या पिरियडच्या प्रॉब्लेममुळे कंबरदुखी. मग ती पिरियड पुरती असते, पिरियड गेल्यानंतर एक तीन चार दिवस राहते आणि जाते. बऱ्याच लेडीजमध्ये व्हाईट डिस्चार्ज, व्हाईट डिस्चार्ज श्वेतप्रदर, श्वेतप्रदर संस्कृत त्याचं सिनोनिम आलं. व्हाईट डिस्चार्जमध्ये बऱ्याच वेळा पेशंटला कंबर दुखते, दाबल्यानंतर बरं वाटतं, थकल्यासारखं वाटतं, पाय गळून गेल्यासारखे वाटतात आणि कमरेचा भाग सगळा दुखायला लागतो. त्याचबरोबर अर्श म्हणजे मूळव्याध, मूळव्याधीमध्ये कॉन्स्टिपेशन आणि मूळव्याध याच्यामुळे कंबरदुखी. त्याचबरोबर गॉलस्टोनचा प्रॉब्लेम आहे, ज्याच्यामध्ये पित्ताशयाचे खडे झालेत आणि त्याच्यामुळे होणारी कंबरदुखी.
हो हो.
त्याचबरोबर एखादं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्या ऑपरेशनमुळे जसे सिझर्स होतात किंवा इतर डिलिव्हरीजचे ऑपरेशन्स होतात किंवा हर्नियाचं ऑपरेशन होतं आहे, ते ऑपरेशन करत असताना कधी कधी बऱ्याच वेळा मसल टाईट शिवले जातात डॉक्टरांकडनं आणि त्याच्यामुळे कधी कधी तिथे फायब्रोसिस होतं आणि त्यातनं होणारी कंबरदुखी. दीर्घ सर्दी आहे आणि सर्दीमुळे मानदुखी, खांदे अवघडले जाणं, खांदे पकडले जाणं, परत मानसिक अवस्था बर्डन खूप येणं किंवा सतत स्ट्रेस, टेन्शन, धगधगीचं जीवन आणि त्याचबरोबर सतत विचार, अतिविचार, अतिचिंता यातनं मानदुखी किंवा राईट साईडला सतत अवघडल्यासारखं वाटणं.
हं. अच्छा. अच्छा.
म्हणजे ही बरीच कारणं आहेत. त्यामुळे प्रत्येक पेशंट हा कस्टमाइज चेक करणं आणि त्याचं निदान करणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर. अरे वा! म्हणजे म्हणतो ना की कुठल्याही गोष्टीला एक ब्रह्मस्थान असतं किंवा एक सेंटर पॉईंट असतो, तसाच मणका हा आपल्या शरीराचा एक म्हणतो ना सेंटर पॉईंट आहे किंवा म तो महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर. बरोबर.
तो आजारी पडला किंवा त्याला दुखापत झाली तर त्याच्याबरोबर तुमच्या शरीराचा प्रत्येक भाग त्याला रिलेटेबल आहे, त्याच्यावरती इम्पॅक्ट होतो आणि त्याचे दुष्परिणाम तुम्हाला इतर भागांवरती भो भोगावे लागतील. तर त्यामुळं वेळीच उपचार घेणं किंवा वेळीच डॉक्टरांशी कन्सल्ट करणं खूप गरजेचं आहे.